आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील वटार येथील स्वराज खैरनार या तीन वर्षीय बालकाच्या मृत्यूला विरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी यांना जबाबदार धरून त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून सेवेतून बडतर्फ करण्यात यावे, अशी मागणी बागलाण तालुका प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बागलाण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर लता गायकवाड यांना निवेदनाद्वारे केली आहे. सविस्तर वृत्त. बागलाण तालुक्यातील वटार येथील माजी सरपंच यांचा तीन वर्षीय नातू स्वराज याला रात्रीच्या सुमारास सर्पदंश झाला होता. त्यावेळी स्वराजला विरगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन गेले असता तिथे प्राथमिक आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी उपस्थित नव्हते. त्यामुळे वेळेवर स्वराजला उपचार मिळाले नसल्याने दुर्दैवाने स्वराजचा मृत्यू झाला होता. रात्री वाढदिवस साजरा करून झोपी गेलेल्या स्वराजचा सर्पदंशाने मृत्यू झाला होता. ह्या घटनेने चांगलीच खळबळ उडाली होती. या घटनेला जबाबदार धरून शासनाने त्यांना निलंबित जरी केले असले तरी त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, अशी मागणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. या घटनेला विरगाव आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी जेवढे जबाबदार आहेत तेवढेच जबाबदार तालुका वैद्यकीय अधिकारी सुद्धा असल्याने त्यांचीही चौकशी करून त्यांनाही निलंबित करण्यात यावे, अशी मागणी करण्यात आली आहे. तालुका वैद्यकीय अधिकारी यांचा वचक तालुक्यातील आरोग्य यंत्रणेवर नसल्याने तालुक्यातील अनेक ठिकाणी वैद्यकीय सेवा सुरळीत नाहीत. तसेच सर्वच वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी हे मुख्यालयी थांबत नाहीत. त्यांचीही चौकशी करून त्यांना मुख्यालयी थांबण्याची तंबी दिली पाहिजे. जर वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी हे मुख्यालयी थांबले नाहीत तर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने अचानक ठिय्या आंदोलन केले जाईल, असा इशाराही त्यांनी दिला. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष गणेश काकुडते, प्रहार शेतकरी संघटनेचे नाशिक जिल्हा संघटक तुषार खैरनार, प्रहार सैनिक किरण मोरे, राजेंद्र अहिरे, सोपान ठाकरे, दीपक अहिरे, अरुण अहिरे, अनिल काकुडते आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.
साडे.